भारत देशात माननीय पंतप्रधान महोदय यांच्या हस्ते ऑनलाईन म्हणजे आभासी पद्धतीने हा स्वामित्व योजनेअंतर्गत सनद वाटपाचा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम पूर्वी 27 डिसेंबर रोजी निश्चित करण्यात आलेला होता. पण भारताचे माजी पंतप्रधान कैलासवासी मनमोहन सिंग यांच्या दुःखद निधनामुळे तो कार्यक्रम आपल्याला पुढे घ्यावा लागला आणि तो कार्यक्रम आता तो 27 डिसेंबरच्या ऐवजी आता 18 जानेवारी रोजी म्हणजे उद्या सकाळी कार्यक्रम आहे. आता पूर्वी गावठाण हे गावठाण च्या ठिकाणी फक्त ग्रामपंचायतच्या नोंदी 8 ला गोविंद बोडके किंवा XYZ अशा नावाने त्याचं नोंद केली जाते, पण त्याचा एरिया अंदाजे तो काय ज्याला असेल 200 स्क्वेअर मीटर, 300 स्क्वेअर फीट जे काही त्याला वाटले टाकायचं. परंतु त्याच्यातून त्या डॉक्युमेंटच्या आधारे कुठल्याही प्रकारचं त्याचं रिकग्निशन त्या घरमालकाला किंवा त्या धारकाला मिळायचं नाही. म्हणून पहिल्यांदा महाराष्ट्र शासनाने हा GI base याचं सर्वेक्षण करून त्यांना हक्काचं पत्रक देण्याचं निश्चित केलं आणि तोच योजना सेंट्रल गव्हर्नमेंटनी 2020पासून स्वीकारली आणि Geographical Information System GIS base आणि ड्रोनच्या माध्यमातून प्रत्येक प्रॉपर्टीचं म्हणजे गावठाणातल्या गावठाणच्या हद्दीचं आणि गावठाणामधल्या राहणाऱ्या लोकांचं ड्रोनद्वारे सर्वेक्षण केलं. त्याचं माझं घर किती, त्याचं अंगण किती किंवा त्याचा परिसर किती त्याचं, आणि त्याच्या आधारे आणि फिजिकल व्हेरिफिकेशन, लँड रेकॉर्ड डिपार्टमेंटच्या फिजिकल व्हेरिफिकेशन आणि ग्रामपंचायतला असलेला रेकॉर्ड ह्या सगळ्याचा ताळमेळ करून आपण त्याला सनद देतो. प्रत्येक म्हणजे पूर्ण भारतातला हा प्रोग्राम आहे. पहिल्यांदा आपला महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रात चालू केला होता आणि त्याच्यानंतर तो सेंट्रल गव्हर्नमेंटने ती स्कीम पूर्ण देशात लागू केली. आता ह्याच्यामध्ये त्यात पालघर जिल्हा पण इन्क्लूड आहे. त्या पालघर जिल्ह्यामध्ये पण जे नगर पालिका किंवा नगरपंचायतच्या हद्दीतले गावं सोडले आणि यापूर्वी जे काही सिटी सर्वे झालेले आहे असे गावं काही सोडले, वसईमधले बरेच गावं काही पूर्वी सिटी सर्वे झालेले आहे, असे 767 गावामध्ये ह्या ड्रोन फ्लाईंग करून हा जवळपास 533 गावचा, आतापर्यंत 533 गावच्या ह्या सनदा तयार करण्यात आलेल्या आहेत याच्यामध्ये आणि ते टोटल सनद संख्या आहे 35,473.
500 सर, 500 किती? 35?
533 गावचे आतापर्यंत 767पैकी, 67पैकी 67चं ड्रोन फ्लाय झालं पूर्ण, म्हणजे फील्डवरचं काम झालेलं आहे, पण इंटरनल त्याचं व्हेरिफिकेशन आणि हे करणं आणि तो 533 गावच्या सनदा तयार झालेल्या असून त्यात 35,473 इतक्या सनदा आहेत. आणि आत्तापर्यंत हा काय पूर्वी एकदा काय वाटपाचा कार्यक्रम सुरू झालेला होता आणि त्या अनुषंगाने आपण 191 गावामधले 7813 नागरिकांना प्रत्यक्ष गावी जाऊन सनद वाटप केलेलं आहे.
7800.
7813. याची कॉपी पण देतो तुम्हाला. आणि उर्वरित जे तयार झालेले आहेत त्याचं वाटप उद्या आपण 49 ग्रामपंचायतीमध्ये, या जिल्ह्यातल्या पुरतं बोलतोय, 49 ग्रामपंचायतील 3587 नागरिकांना उद्या प्रत्यक्ष गावात हा जो माननीय प्राईम मिनिस्टर महोदयांचा जो कार्यक्रम आहे त्या अनुषंगाने वाटप करणार आहोत.
35,000?
3587.
3587.
म्हणजे साधारणतः 3500 उद्याचं वाटप आहे. आणि बाकीचे जसजसे तयार होतील तसतसे आपण वाटपाचं कार्यक्रम निश्चित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला माननीय पंतप्रधान महोदय ऑनलाईन पद्धतीने याचं वाटपाचा कार्यक्रम करतील आणि मार्गदर्शन करतील. काही लाभार्थ्याचं मनोगतही ते ऐकतील. अजूनही आपल्याकडे निश्चित झालं नाही की आपल्याकडच्या कुठल्या लाभार्थ्याचं हे ऐकणार का आपल्या जिल्ह्यातलं, पण नागपूरचं एक निश्चित झालेलं आहे. संध्याकाळपर्यंत ही माहिती येईल. जर आपल्या कुठल्या लाभार्थ्याचं त्यांनी परमिशन दिली तर आपल्याकडचाही लाभार्थी तिथं बोलेल.